अहो तुम्ही काय भांडणं करता गावात? हा, दारू पिऊन भांडणं करता लोकांचे, ऐकायला यायला लागलं मला काय काय.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं? सगळे बोलत आहेत. अहो तुमचं नाव खराब व्हायला लागलंय, हळू बोला.
आणि हे सांगायसाठी तू इथं बसली का दरवाजात?
अहो मग मी नाही सांगणार तर कोण सांगणार? हा,
थोबाड वासून बसली इथं. जायचं ना, स्वयंपाक कर, चुलीत काय शिजतंय ते बघ, इथं काय ते नको बघू.
स्वयंपाक केलाय मी, पण तुम्ही हळू बोला, सगळी आबरू जायला लागली अहो. हा हं?
ए कोणाला सांगते तू? गावचा जागीरदार आहे मी हा या.
आहेत ना, मी नाही म्हणत नाही. हे बघा तुम्ही आहे ना मोठे काय
आणि मग आता बाई माणूस मला अक्कल शिकवणार का? तू अक्कल शिकवायला लागली का?
तसं नाही, मी तुमची इज्जत करते. मी इज्जत केली सारं गाव तुमची इज्जत करतं, सगळी तुमची मान मर्यादा आहे. नका धुळीला मिळू. हा, नका असं करू, ऐका ना जरा.
ए आता तू मला अक्कल शिकवायच्या भानगडीत पडू नको हा.
हा, मी
गावातलं काय आहे ना ते विषय हाताळायला मी खंबीर आहे, तू सांगायचं कारण नाही. हो
काय दारू पिऊन तमाशे करता तिथं चौकात, ते पोरांनी मला येऊन सांगितलं जाता जाता, कळालं का?
आईला
तुमची मान मर्यादा आहे अहो, असं नका करू.
माझी दारू काढती का तू आता?
अहो मी मी काय केलं? मी चांगली सांगते ना.
नाही नाही, तू माझी दारू काढणार का आता? हे बघ, नाद करायचं असतात ना ते आमच्यासारख्या लोकांनीच, कळलं का? मान आहे आम्हाला, आणि आमच्या पुढे बोलायची कोणाची हिंमत नाही. आणि तू उठली आणि मला बोलायला लागली का आता?
हा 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 पण ऐका ना.
चल निघ घराबाहेर माझ्या, चल चल.
नाही ना, मी कुठं जाऊ, मी कुठं जाऊ, मी कुठं नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ना, मी ऐका ना, ऐका ना, ऐक.
कुठे जाऊ म्हणजे? थोबाड काळकर कुठे जाऊन पड, चल निघ. ए तुझ्या आईला, चल निघ निघ. मला सांगायला लागली, या आईला पायातली वाण पायातच पाहिजे.
किरण, ए किरण,
अहो काय झालं मामी असं अचानक?
किरण, किरण कुठे?
आहे ना किरण, काय झालंय काय?
आई, अग अगं काय झालं?
किरण,
अहो काय झालंय?
अगं तुझ्या बापाने मला झापडिवलं आणि बाहेर हाकलून दिलं घराच्या.
अगं का?
अगं ते दुपारी पोर आले होते सांगायला की तुमचा नवरा दारू पिलाय आणि शायनिंग करतोय, फुगिरी करतोय. तर त्यांचं गावात किती नाव आहे सांग बरं.
हा,
आणि त्यांनी जर असं दारू पिऊन लोकांसमोर तमाशा केला तर किती माझं नाव खराब होईल, त्यांचं नाव खराब होतंय. तेवढंच विचारलं मी त्यांना, तर त्यांनी लगेच मला मारहाण करून घराबाहेर काढलं बघ.
अगं पण आता शोभतं का हो पप्पांना असं?
एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी एवढे भांडणं.
बरं तू गप बरं, रडू नको.
मामांना बी मामांना बी कळलं पाहिजे ना काय गोष्टी.
हा ना, पप्पांचं नाही तरी कायमचंच आहे. कोणत्या ह्याच्यात असतात काय माहिती जगात.
मला चपला सुद्धा घालायला नाही दिलं, तसंच हुसकून दिलं.
मी काय म्हणते, आपण जाऊ घरी, आपण बोलू त्यांच्या बरोबर.
बरं चल,
हे बरोबर नाही असं वाद करणं.
आता ह्या वयात मी कुठं जाईन बाई?
कुठं नको जाऊ,
बरं हे बी घर तुमचंच आहे, काय नाही, पण आम्ही येतो मामांसंग बोलतो काय झालंय काय नाही, का असं वागतायत, काय करतायत असं.
आम्ही समजवतो, आम्ही दोघं आहेत अजून, तुला रडू नको तू.
हा तुम्ही नका काळजी करू आणि रडू नका, डोळे पुसा बरं ते दरवाजाला. चल.
चल.
मामा, अहो काय लावलंय हे?
काय झालं पाहुणे, आता तुम्ही दरवाजात आलं का पार?
म्हणजे अहो तुम्हाला बोलावं की नाही आम्ही?
नाही बोलावं फिलावं ते सगळं खरं आहे, पण काय एवढं काय झालं तुम्ही यायला पार इथं?
या वयात सोपतं का तुम्हाला भांडणं करायला, दारू प्यायला, चौकात तमाशा करायला? अहो लोक काय म्हणतील मला?
काय गे तुला काय लाज आबरू आहे का नाही?
अहो तिच्याकडे काय बघता रागात? तुम्हाला लय लाजा नाबरू आहे का पप्पा?
अगं पण अरे पाहुण्यांच्या दारात नेतात का घरातला विषय?
बर.
मग कुठे जायचं होतं मी तुम्ही हाकलल्यावर?
ओरफाट्या बोलू नका बरं का. आणि काय जावं बापू, तुम्हाला माहिती नाही याचं काय, जाऊ द्या.
अहो असं कसं जाऊ द्या? अहो, म्हणजे आम्ही बोलायचं बी नाही की तुम्हाला?
अहो बोलायचा विषय नाही, पण काय आहे, आज ही बोलायला लागली टमाटामा, उद्या तुम्ही बोला, परवा ही बोलन. अहो काय मान मर्यादा इज्जत आहे का नाही मला? अहो या गावचा जागीरदार आहे मी.
अहो तसं नाही मी.
जागीरदार होते हा, आता काय नाही, जागीरदारही नाही आणि ना बायको तर चांगला नवरा सुद्धा होता आला नाही तुम्हाला. कशाला तोंड बंद येतं उचकायला लावता पप्पा?
मग काय भिका मागून खाल्ले काय तिने आतापर्यंत?
काय करून बोंब पाडली तुम्ही? साधं तुमच्याच्यानी एक घर नीट बांधता आलं नाही, सगळं विकून तर खाल्लं. शोभतं का पोरीने असं बापाला आवाज वाढून बोलणं? अहो काय गरज होती तिला घराच्या बाहेर हाकलायची?
अगं पण तिने तरी काय सांगायची गरज आहे मला, मी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे.
अहो
सगळं हातात देते मी त्यांना.
अहो उद्या यांचं काय चुकलं ना, मी यांना बोलणार आहे का तर शेवटपर्यंत यांना मी आहे आणि मला हे आहेत. मग तुमचं काय चुकल्यावर आईनी नाही सांगायचं, मग कुणी सांगायचं? असं कसं म्हणता तुम्ही डायरेक्ट? आणि तुम्ही तुमची पायरी चुकली म्हणल्यावर तुम्हाला दाखवायला असता रस्ता तुमची बायकोच आहे ना, का दुसरं कोण येणार आहे तुम्हाला सांगायला? दुसरं आलं तर तुम्ही मुस काढता आणि बायको जर घराबाहेर हाकलली तर.
अगं पण गावातला एवढा मोठा पुढारी आहे मी, अध्यक्ष आहे ना, आता मला बायको शिकवणार का?
काय पुढारी आहे, काय अध्यक्ष आहे, कशाचे अध्यक्ष आहे तुम्ही? हा अहो मला तरी की मला लय जणांनी सांगितलंय तुझा बाप तिथं दहा रुपयाला असतो, जरा सांगत जा कमी पे. मी बोलले आजपर्यंत एक शब्द तुम्हाला? आले तुमच्या दारात त्या कारणावरून. आज काय आले तुम्ही माझ्या आईला घराच्या बाहेर हाकललं, उद्या आमच्या दोघांच्यात असं झालं, ह्या माणसाने मला घराबाहेर हाकलल्यावर मग मी काय करायचं? माझा बापच जर माझ्या आईला नांदवत नसन त्याच्या दारूपायी आणि त्याच्या इगोपायी, मी कुणाच्या दारात जायचं मग? अहो काय पप्पा, ह्या पै वयात शोभत होय तुम्हाला?
आणि तसं नाही मामा, म्हातारपणी बायकोच कामाला येते ना, पोरं ना नाते कुणीच कामाला येत नाही, म्हणून या गोष्टी सांगायला आलतो.
अहो आमचं चुकल्यावर तुम्ही आम्हाला रस्ता दाखवायचा का आता आम्ही तुम्हाला रस्ता दाखवायचा? हे कुडलच आहे असं मला नाही वाटत असं दुसरीकडे कुठं चलत असं, आपल्याच घरात आता तमाशा आहे. खरंच बरोबर नाही पप्पा तुमचं हे वागणं.
खरं आहे बरं का तुमचं पोराव. काय असतंय, माणूस आहे ना स्वतःच्या धुंदीत जगत असतो, जवळ त्याच्याकडे ताकद आहे, पैसा आहे, पण माणूस हे विसरून जातो का त्या ताकदीच्या आणि पैशाच्या नस न- नशेत तो आपल्या हक्काची माणसं गमावतोय.
मी पण आहे ना आतापर्यंत ह्याच भापक्यात होतो की मी मोठा पुढारी आहे, गावातला जागीरदार आहे, आमचे घराणं असं आहे ते.
हम्म. घरानं फक्त म्हणायला असतं. दिवसभर कोण आलो या जागीरदाराने या पुढाऱ्याला खायला घालायला बायको नव्हती तर दिला का कोणी पाण्याचा ग्लास तरी दिला हातात तुमच्या? जेव्हा माणूस नसतो ना पप्पा तेव्हा त्याची किंमत कळती.
माणसं सुद्धा जोपर्यंत पैसा आहे ना तोवर पुढं पुढं करतात. आज मला कोण कुत्रं विचारायला नाही आलं घरात.
आणि ही मागते का तुम्हाला पैसा मागते का सोनं नाणं मागते? काय मागितलं आईने तुम्हाला? काहीच नाही मागितलं तरी तुम्हाला तिची किंमत नाही.
बरं जाऊ दे, लय बोलण्यात बी अर्थ नाही. कळलं तर त्यांना कळन.
चला चला आपलं चट त्यांना कळालं.
येतो
पाहुणं थांबा, हे बघा तुम्ही काय मनात राग धरू नका. झाली ती चूक झाली माझ्याकडनं. आयुष्यात आतापर्यंत तिला मी त्रासच देत आलो, मनमानी कारभार करत आलो, मला पाहिजे तसं वागत आलो, राहत आलो. तिला पायाची धूळ समजली मी, पण मला कळलं नाही आतापर्यंत की ही धूळच मला शेवटपर्यंत साथ देणार आहे. आजपासून पुरी दारूला हात सुद्धा लावणार नाही मी. आणि खड्ड्यात गेलं सगळं राजकारण आणि गावगाडा. माझ्या घराकडं आणि माझ्या बायकोकडे लक्ष देणार. उभ्या आयुष्यात कधी तिलाशी नीट बोललो नाही, पण इथून पुढे तिला अंतर नाही देणार मी.
बस एवढंच पाहिजे आम्हाला.
नक्की ना? नक्की ना?
नक्की.
मगच मी येईना, नाही तर मी यायचे नाही परत बघा.
ते यायचं राहू दे आता, पाहुणे इतक्या दिवसांनी आलेत, तुम्ही दोघी मायले की स्वयंपाकाला लागा बरं.
चला आई.
किती सण झालंय ग,
हो भाऊजी, अहो कुठं लय गडबडीत?
हा नाही काम आहे थोडं.
आओ
लयच गडबडीत चाललंय.
हम्म.
पैसे कुठे गेले हो? खिशातच होते पैसे. आई, किरण.
काय रे गणेश?
काय हो?
अगं पैसे खिशात होते ठेवलेले, कुठे गेले ते?
अहो ट्रॅक्टरवाल्याला द्यायचे होते ना, दिले काय त्याचे?
नाही, मी त्यासाठीच आलो इकडे.
हा अहो, मग खिशातून कुठं जायचे?
नाही त्याच्यात काहीच बाबा.
कुठे जायचं?
अहो, मग खाली बिली पडले का काय?
नीट बघ.
इथं कुठं पडणार आहेत खिशात ठेवलेले पैसे? कोण आलत का इकडं?
अहो आ- कोण नाही आलं दुसरं, पण अक्षय भाऊजी दिसले मगाशी, लय गडबडीत दिसले हो. तशी मी बोलते तर कायम बोलते, पण आज काय नाही.
आणि काही गडबडीतच होता बरं का तो.
तो कशाला घेणार आहे पण पैसे?
आपण दुसरं कोण आलंय ते सोडून कुणीच नाही, तेच दिसले मला जातानी. आत्या पण होत्या की, तेच होते.
हम्म
त्यालाच पाहिलंय आम्ही. चल त्याच्याकडे जाऊन विचारू. चल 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 चल
चल बरं बघू एकदा विचारून त्याला.
बरं चला.
चल.
सचिन, सचिन दादा,
अरे काय रे, सगळे चालाय आज घरी?
अक्षय कुठे?
अक्षय आहे ना घरीच का रे?
अहो ते वावरात आले होते मगाशी आणि अं, यांच्या पॅन्टीतले पैसे नेले.
त्याला बोलवा बाहेर,
काही काय बोलताय तुम्ही?
बोलवा ना, विचारा.
ती काय खोटं बोलायला लागली काय? पॅन्ट अडकलेली होती त्यानं, तिथं आलता शेतामध्ये तो.
अहो शेतामध्ये आला म्हणजे त्यांनीच पैसे चोरले का?
अहो अक्षय भाऊजी सोडून कुणीच नाही आलं भाऊ, मीच होते तिथं. मी आवाज दिला तर लय गडबडीत आले, बोलले सुद्धा नाही माझ्यात.
हे कुठलं शास्त्र तुमचं? म्हणजे एखादा माणूस आला म्हणजे त्यांनीच चोरले का?
अहो आम्ही पाठ नीट करीत होतो, तिथंच होतो आम्ही, कोणीच आलं नाही तिथं.
म्हणजे काय आम्ही खोटं बोलायला लागलात का?
अक्षय, हे अक्षय, कळलं ना आता कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं.
हा हा कळेल ना.
अरे काय चाललंय बाबा यांचं? हा तू गेलता का यांच्या रानात?
अं, रानात गेलतो ना, ते लाईट आली का बघायला,
बघितलं का?
घ्या.
त्यासाठी आलता तो.
अहो भाऊजी खरं बोला, मी आवाज दिल्यावर माशी बिचकून का आले निघून?
आणि जरा गडबडीत होतो ना म्हणून.
तिथं लय आंब्यापाशी थांबला होता का नाही?
नाही कशाला
हा पैसे नाही घेतले तो?
हे बघा तुम्हाला एक सांगतो मी बरं का, गरीब असलो म्हणून काही आरोप करायचे नाही. उगा ऐकून घेतोय म्हणून ऐकून घेतोय. माझ्या भावावर माझा विश्वास आहे, तो असलं काही काम करणार नाही.
लई विश्वास आहे ना तुमचा?
हा
एकदा खिसे चेक करा बरं त्याचे.
चेक करा, काय लगा लगेच चेक करतो.
बघा ना,
हा करा ना, करा करा,
करा करा
त्यात काय एवढं?
क- कशाला खिसे चेक कर, मी नाही घेतलेत काही.
खोटं कळन ना.
अरे नाही घेतलं तर बघ.
हा कळन ना.
हे काय रे, हे किती?
बघा.
मोजू पण नका, दोन हजार पन्नास आहेत ते ट्रॅक्टरवाल्याचे देण्यासाठी काढून ठेवले होते मी. वाटलं तर एकदा मोजा, दिसल तुम्हाला. झालं ना खरं खोटं आता?
आम्हाला काय भेटलं खोटं बोलून?
बघा तुमचा भाऊ.
हे बघा पाया पडतो तुमच्या, पहिली चुकी त्याची सोडून द्या, गावात कोणाला सांगू नका.
चोऱ्या करा ते करा ना, अजून तुमच्या उलट्या बाबा कुणाला सांगू नका. चांगलं आहे तुमचं म्हणजे.
बर चालतंय, जाऊ द्या तुम्ही, ताई पाया पडतो.
अहो नाही राहू द्या हो भाऊजी, अहो असं काय नका करू, आपण सगळे एकच आहेत. असं करतात होय कुठं?
अहो लागत होते तर अडचण होती तर आम्हाला सांगायचं ना, आमचं वाटोळ झालं असतं ना पैशामुळं.
चला जाऊ द्या, चला.
चला चला आई.
चला सांभाळून सांगा.
अरे दादा,
कशाला चोरले पैसे तू? हा, लाज वाटत नाही का तुला? चोऱ्या माऱ्या करायला लागला का तू आता? वाईट संगती लागल्या तुला? तर कशाला लागत होते पैसे सांग ना, मला तरी मागायचे.
अरे अरे दादा, तू हे सगळं माझ्यासाठी करतो, शिक्षणासाठी. आणि काल तुझं आणि वहिनीचं बोलणं ऐकलं, वहिनीचं एवढं दुखतं आणि दवाखान्यात न्यायला तुझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी हे केलं रे.
काय? अरे पण हे पाऊल उचलायची काय गरज होती तुला? हा, अरे काय किती कठीण परिस्थिती आली तरी तुझा भाऊ आहे ना, मी बघून घेतलं असतं ना काय करायचं काय नाही. आपले वाढ वाढल्यापासून ह्या गावात वस्ती मोलमजुरी करून राहतोय आपण, पण कधी कुणी आपल्याला बोट करून बोललो नव्हतं. आज ही वेळ आली बघ आपल्यावर. चूक तुझी नाही बघ, आपल्या परिस्थितीची. गरिबी माणसाला सुखानं जगून पण देत नाही आणि मरून पण देत नाही. कधी कधी तर मला वाटतं माझ्यामुळे सगळं होतंय. तुम्हाला नीट दोन टाइम जीव सुद्धा घालू शकत नाही मी, का हाऊस मौज करू शकत नाही.
अरे तसं नाही दादा,
हे बघ, जी चूक झाली ना ती झाली, आता परत असं नाही करायचं बरं का.
नाही करणार.
आपण गरीब माणसं आहे आणि इमानदारी हीच आपला मोठा दागिना आहे, तिच्याशिवाय आपल्याला काही नाही. आपण आयुष्यभर आपली इज्जत आणि इमान ह्यालाच जपायचं.
हो.
परत असं करू नको बघ.
नाही.
आणि घराची काय काळजी करतो, मी आहे ना घर चालवायला. अरे परिस्थिती नसताना सुद्धा तुला शिकवतोय ना मी पोटाला चिमटा काढून. तू आता अभ्यासावर लक्ष द्या, ह्या असल्या गोष्टीवर लक्ष नको देऊ.
नाही देणार.
चल.
किरण, मग आईला आणायचं का घरी?
हम्म? अहो आणा ना.
आणि मग आपल्या प्रायव्हसीचं काय?
अहो काय ते तेवढं प्रायव्हसीचं आहेत ना, आई बास झालं प्रायव्हसीचं बघू तेव्हाच तेव्हा.
हम्म, बाबा गेल्यापासून आई बी एकट्या एकट्याच आहेत तिकडं.
मग अहो किती दिवस त्यांनी एकटीने स्वतःच करायचं सगळं? आपण आहोत ना दोघं, एकटीने राहायचं कशाला? आपण राहू सगळे एकत्र, छोटंसं घर तर छोटंसं, पण हॅप्पी फॅमिली आपली.
पण आईंच्या काही सवय आहेत तुला माहिती आहेत ना, की मोठ्याने बोलणं, मिसरी लावणं.
अहो आपली आई आहे, आपल्या आईच्या सवयी आपण नाही बघायच्या तर मग कुणी हे करायच्या? आणि माझी आई असती, माझ्या आईच्या अशा जर सवयी असत्या मग मी काय केलं असतं? सगळं सहनच केलं असतं ना. मग त्यात काय एवढं? तुमची आई काय माझी आई काय?
हा ते सगळं बरोबर आहे. अरे पण अं, शेतीचं कसं करायचं मग?
अहो तुम्ही मला मागच्या वेळेस म्हणले नव्हते का, जर झालं शक्य तर शेती वाट्याने देऊ किंवा मग मजूर बघू, मग तसं काहीतरी करा ना. म्हणजे मग कसं आई पण मोकळ्या होतील त्या कामातून, आणि आई इकडं आल्यावर परत तिकडं जायला कारण नको काढायला, नाही बाबा माझ्या शेतीची कामं राहिली मी जाते. त्याच्यापेक्षा वाट्याने द्या नाही तर मजूर ठेवा, म्हणजे आई मन मोकळ्या राहतील आपल्या बरोबर.
बरं ठीक आहे चालतंय मग मी आईला जाऊन घेऊन येतो.
खरंच आईला आणा, आई घरात आल्या ना असं वाटतं ना आपल्यावरती कुणीतरी मोठं आलंय. आणि आई कायम आपल्या बरोबर असल्या ना एक भारी काय होईल का मोठ्यांचा कायम आशीर्वाद, आणि आई आहे म्हणून आपण दोघं एवढं लक्षात ठेवा.
हं, आणि घर भरल्या भरल्यासारखं वाटेल.
मग
ठीक आहे चालतं मग मी घेऊन येतो आईला.
हा घेऊन या तुम्ही.
येऊ?
हा.
बरं आहे आता निघायचं का?
अरे बाबा, तुमचं घर तिथं लहान आहे आणि मला कशाला नेतो?
अगं काय होत नाही, होते ना ऍडजस्ट. आणि तुला सांगतो, तुला नशिबाने सून एवढी भारी भेटली ना, तिचाच हट्ट चालू आहे की आईला घेऊन या, आईला घेऊन या.
खरं ना, ती म्हणली ना मला.
अगं ती म्हणली म्हणूनच तर आलोय नाही.
अरे पण इथं शेताचं कसं?
आलं का तुझं अजून शेतातच जीव गुतलाय का? आणि कवर कवर राब राब राबणार आहे त्याच्यात, खुरापण्या टारापण्या करीत.
खुरापण्या आहेत माझ्या इथं.
आणि इकडे कोणाला तरी वाटेन देऊन टाकू ना आपण.
अरे बाबा, तुला खरं सांगू का, मी पण खूप एकटी पडले तुझं बाप मेल्यापासून, पण माझे हेच आयुष्य, हेच जीवन.
मग तेच म्हणलं कवर कष्ट करणार आता, तिकडं आली ना जरा आरामात खा.
अरे मला मिसरी घासायची सवय आहे.
ते सगळं होत आहे ऍडजस्ट. तुझी सून आहे ना, तुला सगळी सोय करीन तुझी.
आणि मी मोठ्याने बोलते एवढ्या.
काही होत नाही त्याला. आणि तू नाही बोलणार तर कोण बोलणार आहे आमच्यावर मोठ्याने?
गा
हा
अरे मी आम्ही गावाची माणसं, तुम्हाला शहरात.
होते हे बघ, तू जर आली ना घरी, आमचं घर कसं भरल्या भरल्यासारखं वाटन.
हा.
आणि त्याला आम्हाला विकर म्हण ना.
बाबा, तुमची दोघाची इच्छा असेल तर माझं तर तुमच्याशिवाय कोण आहे इथं?
हा
हा सांग, मी यायला तयार आहे.
बरं आता तयार काही शंका सुंका काही नको, चल बरं लगेच निघू आपण. घे बॅग भर.
बरं, पिशवी पिशवीत दोन चार साड्या घाल.
हा घे चल.
हा.
बस बस. किरण, ए किरण.
आई
सुखी राहा. कशी आहेस?
मस्त. तुमचा कसा झाला प्रवास?
चांगला झाला.
हा ना, आता इथंच राहायचं, गावाकडे जायचं हट्ट नाही करायचा, आमच्या जवळच राहायचं, हो की नाही हो?
नाही नाही जाणार.
हो
पण मला इथं मिसरी घासायला मिळेल का?
अहो त्यात काय सगळं होईल, पण आहे ना हळूहळू आता तुम्ही आहे ना ती सवयच बंद करा.
आता गावाकडली सवय लागलेली आहे, हळूहळू होईल कमी.
हा आपण काय करू, रोज संध्याकाळी ना जेवण झाल्यावर वॉकिंगला जात जाऊ, चांगल्या सवयी लावू.
बर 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 बर. छान छान छान.
बरं मी आहे ना तुम्हाला दोघांना चहा ठेवते, बसा तुम्ही.
बर चालेल.
हो.
मला आहे ना नशिबाने एवढी चांगली सून भेटली बघ. मला लहानपणापासून तुझ्या असं वाटायचं का तुला बहीण नाही, मला मुलगी नाही, आपल्याला प्रेम पाहिजे. तर ही आहे ना मला लेकीच्या रूपात भेटलेली आहे. तेवढंच प्रेम करते माझ्यावर लेकी इतका. गोड आहे माझी सून.